Dark red, light red, light red. तुमच्याकडे व्हॉइस नाही येणार.
ताई दिसत आहेत पाठवून,
व्हॉइस ऐकू नाही येणार.
नंतर काढून टाकणार. अगं बाई, यायचंय तुम्हाला? या. ओ पूनम की मम्मी.
हाय.
पूनम, पूनम बघतच नाही, लाजते.
पूनम ने देखा.
साईड गाडी येते.
घेऊन जातील मला पुढं टपावर बसून.
माझ्यासोबत सेल्फी काढायला चल म्हणा.
इधर का झाड़ काट के झाड़ के सब हो गया.
हे बघ, इथे शेती होती हा. तिथे आम्ही हम लोग भेंडी निकाल के लाए थे, पता है
आता सगळं कापलं त्यांनी,
इधर से हम लोग ना भिंडी.
क्या?
सगळी शेती.
साईड वर गाडी येते.
इधर ज्यादा नहीं, एका एका गाड़ी आती.
बाई काय प्रकार, किती गाड्या येत आहेत.
वो ऊपर तेली गिर गया. ये देख गाड़ी को ताप.
हा ग ग ग,
सॉरी,
कशाला बघतो माझ्या स्टिककडे, म्हणूनच पडली.
ये करते.
बघा बघा, आमच्याकडे सात सात माळ्याच्या बिल्डिंग व्हायला लागल्या.
हो, तुम किधर जा रही हो?
वांगणी
वांगणी
इधर ही बैठने आए क्या?
वांगणी आमची फेमस झाली.
हाँ ना.
सात माळ्याच्या बिल्डिंगी झाल्या.
स्टॉप केला.
काही दिवसानंतर टॉवर बनतील आमच्याकडे पंधरा पंधरा माळ्याचे.
इधर कॉलेज भी बन रहा है ना वो.
घरामध्ये चालू केलं होतं व्हिडिओ.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते आणि बऱ्याच दिवसानंतर लॉंग व्हिडिओ अपलोड करते. तर कशा संदर्भात व्हिडिओ येणार होता हे तुम्हा सगळ्यांनाच माहीत असेल, कारण की मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करतच होते, मिनी व्लॉग अपलोड करत होते. तर ते कसं एडिट करायला फारसा काही वेळ लागत नाही, त्यामुळे ते पटापट एडिट होऊन पाच ते दहा मिनिटात अपलोडसुद्धा करता येतात. पण जर लॉंग व्हिडिओ एडिट करायचे असेल तर खूप वेळ लागतो. तरी पण मी एवढं लक्ष देऊन काही एडिट करत नाही आता, पहिली जशी करायची तशी. तरी तरी पण अर्धा ते एक तास लागतोच, एक ते दीड तास तरी जातो. म्हणून आता सध्या तरी मला टाईम भेटत नाही आहे तितका. आणि टाईम भेटण्याचं असं म्हणजे जास्त काही हे नाही, पण लक्षातच राहत नाही आहे की मी व्हिडिओ बनवला आहे, मला त्याला एडिट करायचं आहे किंवा अपलोड करायचं आहे, असं काहीसंच होतं आहे. तर बघा, आम्ही त्या दिवशी हनुमान मंदिरात गेलो होतो, तेव्हाचे हे व्हिडिओ आहेत. तर जातानाचा हा परिसर इतका सुंदर होता की म्हटलं चला आपण हा कॅप्चर करूयात आणि तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर असा हा परिसर होता, म्हणजे खूप लांब आहे ते मंदिर, टेकडीवरती आहे. बोलतात ना टेकडीवरचा, टेकडीवरती हनुमान मंदिर, म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी मी ऐकलंय की टेकडीवरच हनुमान मंदिर असतं. तर तिकडे जाताना बघा ना कशी शेती वगैरे, असं गाव टाईप एरिया आहे पूर्ण आणि सुंदर छान वाटत होतं. म्हणजे अगदी प्रसन्न हवा होती, असं जास्त गाड्यांची रश नव्हती, गाड्यांचं ते बोलतात ना, काय बोलतात ते पॅ-पॅ वगैरे असं <laughs> हॉर्नचे वगैरे आवाज नव्हते किंवा काय नाही, पूर्ण शांतता. आणि इथे बघा एवढी छान छान घरं बांधली आहेत, मला तर कळत नाही एवढ्या लांब कोण राहायला जाणार आहे.
हॉरर.
पण ॲक्च्युअलमध्ये ते घर नाही आहे, ती शाळा आहे. म्हणून म्हणजे असं तरी बो ऐकण्यात येते की ती शाळा आहे. मला तरी अजून ती शाळा आहे का ती बिल्डिंग बांधले का घर आहेत ते मला अजूनपर्यंत काही तरी काही कळलेलं नाही आहे खरं सांगू तर. मीच कन्फ्यूज आहे. तर हा जातानाचा परिसर खूप जास्त म्हणजे आम्ही सगळे होतो म्हणून काही वाटलं नाही जाताना की असं म्हणजे जास्त लांब आहे किंवा काही असं नाही वाटलं, की बोलत बोलत मस्त आम्ही पोचलो तिथपर्यंत. पण आम्हाला पोचायला हार्डली अर्धा ते पाऊण तास लागला, म्हणजे चालत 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 गेलो म्हणून. बाईकवरून जर जायचं असेल तर पंधरा मिनिटात आरामात पोचतो, पंधरा किंवा दहा मिनिटात आरामात पोचू. पण आम्ही म्हटलं चालतच जाऊयात म्हणून. आता बघा हे सगळं हा सगळा तिकडचा परिसर. आणि मी हनुमान मंदिरात फर्स्ट टाइम गेली आहे. ह्याच्या आधी मी शिवरा महाशिवरात्रीला वगैरे ना महादेवाचं पण तिथे एक मंदिर आहे, तर त्या मंदिरात मी जाऊन आले, दोनदा का तीनदा गेली आहे मी. तर ते सुद्धा इकडेच आहे, फक्त त्या वाटा वेगळ्या वेगळ्या आहेत, म्हणजे रस्ते वेगळे वेगळे आहेत. हनुमान मंदिर आहे ते टेकडीवरती आहे आणि शिव मंदिर आहे ते सरळ मार्गाने आहे, म्हणजे असं काही टेकडी वगैरे नाही आहे तिकडे जाताना. ते सुद्धा मी एक दिवस तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन, मी कधी गेली तिकडे तर. तिकडचा परिसर सुद्धा खूप छान आहे बघण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीनं आम्ही छानपैकी मस्त एन्जॉय करत मस्त गेलो होतो. आता काय करणार ना घरात बसून सुद्धा, म्हणून मग आम्ही म्हटलं की चला मंदिरात जाऊन येऊयात. तसं काही कारणही नव्हतं, गुरुवारही नव्हता की सॉरी गुरुवार बोलते, स्वामींच्यामुळे मला गुरुवारच एक असा झाला की गुरुवार एक पक्का वार असं झालंय. आणि येस, त्या दिवशी गुरुवार होता I think, हो गुरुवारच होता त्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी. आणि शनिवार आता म्हणजे काय बोलतात हनुमान मंदिरामध्ये जाण्यासाठी शनिवार आपण हार्डली शनिवारी जातो किंवा असं हनुमान जयंतीला वगैरे जातो, तर शनिवार वगैरे नव्हता, पण आम्ही असंच निघालो होतो. आणि आपल्या स्वामी महाराजांचा वार होताच गुरुवार, त्याच्यामुळे म्हटलं की चला जाऊन येऊयात म्हणून गेलो होतो. आणि ही मेघा, मेघा म्हणजे माझ्यासमोर शेजारी जी राहते मुलगी ती, तर ती जाणार होती गावी. तर तिचं असं झालं होतं की मी आहे तोपर्यंत चला ना जाऊन येऊयात, म्हणून मग आम्ही म्हटलं की चला जाऊयात. आणि खूप छान परिसर होता, तुम्हाला सांगू इतकं भारी वाटत होतं की गावाला गेल्याचं फील आलं होतं. आत्ता जिथे वा म्हणजे आता वांगणीमध्ये ना खरं सांगू ना तर वांगणी हायवे, वांगणीच्या इकडचा जो परिसर आहे ना तो म्हणजे स्टेशनच्या साईडचा तो पूर्ण असा म्हणजे थोडा बहुत डेव्हलप होत चाललेला आहे. त्याच्यामुळे कसं झालंय माहिती आहे, पहिलं जास्त डेव्हलप नव्हतं इकडे. पहिलं कसं होत होतं की गाड्या जास्त नसायच्या किंवा असं जास्त दुकानं नव्हती किंवा रहदारी जास्त प्रमाणात नव्हती इथून मागे चार ते पाच वर्षांपूर्वी किंवा दोन ते तीन वर्षांपूर्वी. आणि आत्ता इतकी म्हणजे रश वाढले ना वांगणीमध्ये, आता खूप जास्त लोकं राहतात आणि खूप जास्त दुकानं वाढलेत. म्हणजे असं पहिलं तर लाईटिंग लाईटीसुद्धा नसायच्या, लाईट सुद् लाईटिंगचा झगझगाटसुद्धा नसायचा. आता तर तुम्ही हायवेला लागलात की सरळ अशा लाईटी डोळ्यावर पडतात की असं कन्फ्यूज व्हायला होतं. इतकी दुकानं झालेत, इतकी म्हणजे खूप जास्त. आणि आता खूप छान वाटते इकडे सिटी टाईपमध्ये, एकंदरीत काय तर सिटी टाईपमध्ये होत चाललंय. तर त्याच्यामुळे अशी जागा आता मोस्टली जास्त बघायला भेटत नाही. खूप लांब असं कुठेतरी गेलो तरच अशा जागा बघायला भेटतात, म्हणजे गाव टाईप असं व्यवस्थित असं छान असं गुरं वासरं वगैरे. तर त्याच्यासाठीच म्हटलं की चला जरा मोकळी हवा घेऊया, निवांत श्वास घेऊयात, गाड्यांचा आवाज, ही रश, त्याच्यामधून जर असं मोकळीक काढून कुठेतरी लांब थोडं जाऊयात म्हणून गेलो होतो. तर छान वाटलं, मज्जा आली. सगळेजण गेल्याच्या नंतर मज्जा येतेच, तर तशाच पद्धतीची ही मज्जा होती आमची. एक म्हणजे असं बोलतात ना, एक छोटीशी ट्रिपसुद्धा झाली मुलांना घेऊन. माझ्या एकटीकडून तरी कधी जाणं झालं नसतं खरं सांगू तर, कारण की मी अशी एकटी अशा ठिकाणी कधीच जात नाही. कधी देवांशचे बाबा असतील तर ते म्हटले की घेऊन जातो, तर त्यांच्याबरोबर जाणं होतं. आणि ते सुद्धा आता घरी नसतात जास्त, आणि त्यांनाही हे मंदिर माहीत नव्हतं कुठे आहे ते, की ते मला घेऊन जातील. म्हणून मग म्हटलं चला ह्यांच्याबरोबरच जाऊ आणि नंतर कधीतरी देवांशच्या बाबांना आपणच घेऊन येऊयात. जर कुणाला वजन कमी करायचं असेल ना, तर खरंच हे टेकडीवरचं हनुमान मंदिर एकदम बेस्ट आहे. तिथे जायचं चालत चालत, आपोआप वजन कमी होईल. हो ना, बरोबर बोलते ना मी? तर एवढ्या कष्टानंतर आमची अकरा नंबरची बस म्हणू शकतो, <laughs> आमची अकरा नंबरची बस अर्धा ते पाऊण तासानंतर मंदिरात पोचली फायनली. आणि टेकडी चढणं म्हणजे बापरे, काही खाऊ नाहीये, खूप जास्त हार्ड आहे टेकडी चढणं म्हणजे. खूप जास्त दमसुद्धा लागत होता. थांबत थांबत जायचं म्हटल्यानंतर की खूप जास्त असं भरपूर भयानक असं डेंजर वाटत होतं खरंच. पहिलं तर मला वाटलं की रस्ता पूर्ण सुनसान असेल, तिकडे कुणीही नसेल, पण असं काही झालं नाही. खूप लोकं तिकडे जात येत होती, दिसत होती आम्हाला रस्त्यात येता जाताना. मला जसं वाटत होतं की कुणीही नसेल, असं नाहीये, भरपूर लोकं होती. कारण मा-, मी फर्स्ट टाइम जात होती, त्यामुळे मला तरी काही माहीत नव्हतं की इकडे कसं असेल कसं नाही, कोणी येत जात असेल की नाही. मला एक तर भीती वाटत होती. मी स्वामींना घरातून जाताना बोलले होते की स्वामी मी कुठे जाते मला तर नाही माहिती आहे, पण ती जागा कशी असेल काय असेल मला माहिती नाही, प्लीज तुम्ही माझ्याबरोबर राहा, तिकडे कोण दिसेल का नाही, असं म्हणजे मला असं वाटत होतं. पण असं काही झालं नाही. तिकडं मंदिर असल्या का-, कारणामुळं सगळे लोकं ये जा ये जा करतच राहत होते. फक्त मंदिरामध्ये मोस्टली हार्डली असे दोन तीन ए-, एका दोन लोकं येत असतील रोज, असं जास्त कोणी जात नाही इतक्या वर असल्या कारणामुळं, पण होते, येत जात होते. तर बघा, बोल, तुला बोलायचं आहे ना?
टेकडीवर टेकडीवरती मी चढता चढता तर मी धावत पण होतो.
हम्म, धावत पण होतो. देवांशने एक मला काही सतवलं नाही खरं बोलू तर. मला वाटलं आता एवढी टेक टेकडी चढायची म्हटल्यानंतर देवांश मला नको जीव करणार आहे, पण त्याने तसंच काही केलं नाही. तो मस्त एकटाच चढत होता, चढत होता, चढत होता. एक तर मी थकले होते, पण तो काही थकलेला नव्हता. आणि इतका च- चढून चढून त्याला तहान एवढी लागली होती की त्याने मला नको जीव केलं होतं.
तिथे ना दगड पण होती, त्यांच्या वरतूनच मी डायरेक्ट धावत होतो.
ऐकलं, त्याला सुद्धा जाम मज्जा आली. मुलांना ना ह्या मुंबईच्या, म्हणजे असं बोलतात ना, मुंबईला कसं की जास्त असा परिसर त्यांना बघायला भेटत नाही, त्यामुळे त्यांना गाव टाईप असा परिसर असेल ना आणि कधीतरी असं बघायला भेटलं ना की ते फुल एन्जॉय करतात. हा, फुल एन्जॉय देवांश तरी करतोच करतो. त्याला असा परिसर भेटला ना जिथे गाड्या नाही आहेत, जिथे असं धावपळ नाही आहे, जास्त रश नाही आहे माणसांची किंवा गाड्यांची, असं म्हणजे कसली भीती नाही आहे की गाडी येईल बाबा, की आपण साईडला उभं राहायला पाहिजे, असं असं असेल ना तर तो अजिबात असा धावाधावी करणार नाही. म्हणजे जर तो हायवेवरून चाललाय तर तो व्यवस्थित चालेल, हात धरून चालेल, साईडून चालेल, रस्त्याच्या कडेने चालेल. त्याला तेवढं कळतं, इतक्या वयात सुद्धा त्याला कळतं. पण अशा रस्त्याला तो गेला ना की तो मोकाट असा सुटलेला असतो. त्याला असं काही नाही की मम्मा येते किंवा काय, काही नाही. सॉरी, तो मम्मा बोलत नाही, मला आई बोलतो. <laughs> त्यामुळे तर त्याचं असं काही नसतं की आई येते नाही येते, मी आपला सरळ निघून जातो. तर त्याचे मित्र आणि तो ते सगळे मस्त पुढे होते आणि आम्हाला त्यांनी अजिबात त्रास दिला नव्हता. त्यामुळे मलाही बरं वाटलं की मुलांनी एन्जॉय केलं. मुलं एन्जॉय करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण तर एन्जॉय करतोच, पण आपल्याबरोबर मुलांनी सुद्धा एन्जॉय करणं महत्त्वाचं. तर आमची अकरा नंबरची बस शेवटी अर्ध्या ते पाऊण तासानंतर मंदिरामध्ये पोचली आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर असा आहे, तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. खूप छान, खूप सुंदर, मस्त असा परिसर आहे मंदिराच्या इथला. मी तरी फर्स्ट टाइम गेले होते म्हणून मला नाही माहिती इथे कोणते कार्यक्रम होतात की नाही, पण कदाचित होत असतील, कारण की इथे बघा ना असा स्टेज सुद्धा बांधून ठेवलेला आहे. तर श्री हनुमान मंदिर, श्री हनुमान शनी मंदिर, कडवपाडा इथे हे मंदिर आहे टेकडीवरती आणि हे मंदिर वांगणीला आहे. तर मंदिराच्या पाठीमागे एक टाकी ठेवलेली आहे पाण्याची. तर आम्ही सगळ्यात आधी गेल्याच्या नंतर पाय वगैरे स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यानंतरच दर्शन घेतलं. कारण की आपण तसंही बाहेरून कुठे गेल्याच्या नंतर घरी जरी आलो आपण तरीही पहिले हातपाय धुतो, फ्रेश होतो आणि मगच दिवाबत्ती करतो. तशाच तसंच म्हणून आपण कुठेही गेलो तर, म्हणजे मंदिरात गेलो तर आपण पहिलं हातपाय धुवून घ्यायचे, फ्रेश व्हायचं, त्याच्यानंतरच मंदिरात जायचं. तर बघा अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. खूप छान, अगदी शांत ठिकाणी मंदिर आहे.
मस्त वाटत होतं, अगदी प्रसन्न वाटत होतं. फुलं शांत.
इथे येत नाही फोटो चांगलं म्हणून आम्ही पाडत नाही.
फार केवढं किलोमीटर आहे इकडून?
आता पत्रिका पाठवायची दिसत पण नाही धड.
चांगले तर आले,
हा, ते सांगू.
चांगले आलेत. हाय, चलो हम अभी फिर से चलते हैं घर के लिए.
असं फोटो काढायला असं डोंगरात वर चढताना मस्त वाटतं.
बाई काय प्रकार,
मस्त लागतं.
बाई काय प्रकार. ए माझी पिशवी
ही काय प्रकार, पागल झालाय का?
ए, थंडा कशाला आणले होते?
वही आंटी आपके लिए.
आणले, खराब हो गया ना मेरा. ओ भगवान, देखो ये मेरे लिए है,
ये मानसी पे आओ. हो.
मैं हूँ हर्ष के लिए. हर्ष दिसतोय रे इकडं भारी, पण अंधारात दिसणारच नाही.
क्या बोल रहे?
हे यारशी एक रील बनवायची होती, काय प्रकार झाला सगळा.
पेरू.
ए मेघा जरा गाणं आठव ना.
हाय, कुठलं गाणं आठव?
बाई बाई बघ, हे दिसतच नाही. काय प्रकार हा झाला सगळा.
जास्त पकेला है ना, इसके लिए कीड़ा होगा.
हाँ, जास्त इसलिए वो जा.
हाँ, जास्त हाँ जास्त पिकेला होता तो नहीं. आणि थोड़ा कच्चा कच्चा रहता है ना, वो अच्छा रहता है.
छोटी में तेरा ना वो रेड फुल ऐसे लगाने चाहिए थे लाइन में लगाई.
हाँ.
तू वहाँ पे रुकी, तू
कुची कुची.
देखो ना कितना मस्त जाता
फोटो निकालने में लगी ना. आंटी के फोटो निकालने को मैं लगी.
ये किती मस्त
येडाच काय? अरे काय?
मुझे नहीं चाहिए, मेरे को जाना है.
लाल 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 झाला.
तुमचा नेट चालतोय.
मुझको भी पेरू चाहिए.
काय माहिती बघते मी.